आजचे जे काही तुमच्या डिग्र्या आहेत किंवा पी एच डी तुमच्याकडं आहे, कुठेही काम केलं तर दोन अडीच लाखाचा पगार किंवा दोन अडीच लाखाचं उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं आणि ते सगळं सोडून तुम्ही या युवांना घडवण्याच्या मागे लागलेलं आहे. त्याच्या मागं खरं प्रेरणा किंवा काय नक्की तुमची भावना आहे?
मी सर खेड्यातून आलेला पोरगा आहे.
हं.
मी स्वतः आत्ता जरी मी तो एका छानशा स्टुडिओमध्ये बसून मी तुमच्याशी संवाद साधतोय की तुम्ही सन्मानानं मला बोलवलेलं आहे, रिअल हिरोज म्हणून तुम्ही माझी मुलाखत घेताय, हा प्रवास सोपा नाही.
हं. हं. एक्झॅक्टली.
अतिशय संघर्षातून मी हे सगळं करत आलोय.
हं.
आणि मला माहिती आहे खेड्यापाड्यातल्या सर्वसामान्य माणसांच्या पोरांची अवस्था काय आहे.
हं.
आणि मग ही सगळी दुनियादारी करत करत मी आता वयाच्या चव्वेचाळीसाव्या पंचेचाळीसाव्या वर्षी जर इथं पोहोचलोय तर परत त्या लेकरांनाही तेवढा संघर्ष करावा लागायचा लागला पाहिजे का?
नाही लागायला पाहिजे. तुमच्या अनुभवाचा त्यांना वापर करा.
ही माझी भूमिका आहे की त्यांना हे सांगू दे. मला कोणी सांगायला आलं नाही, मला संघर्ष करावा लागला. मग त्यांना माझं कर्तव्य आहे सांगणं की बाळांनो, हे ह्या पद्धतीने जर आपण गेलो तर कमी वेळामध्ये, कमी श्रमामध्ये आणि नेमक्या ठिकाणी आपण पोहोचू शकतो.
बरोबर.